प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आज महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. आज सकाळी पावणे नऊ वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अपघाती दुःखद निधन झाले. खरोखरच दादा महाराष्ट्राचे दादाच होते. त्यांनी जनसामान्यामध्ये एक वेगळी ओळख दादांनी निर्माण केली होती. बारामतीमध्ये आणि अखंड महाराष्ट्रामध्ये पवार घराणं आणि त्यामध्ये अजितदादा पवार हे शासकीय यंत्रणेवर आणि प्रशासकीय यंत्रणेवर त्यांची चांगली पकड म्हणून दादांची खास महाराष्ट्रामध्ये ओळख होती. त्यांनी जनसामान्यामध्ये खूप मोठं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचं काम आजपर्यंत दादांनी तीस वर्ष झालं राजकारणामध्ये एक वेगळी वेगळी ओळख आणि वेगळं काम त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांनी केलेलं होतं. आणि असा एवढा महाराष्ट्राचा मोठा नेता अचानक आपल्यातून निघून जातो, हे खूप मोठी वाईट घटना आज सकाळी घडली आणि महाराष्ट्र दादांच्या जाण्यानं आज पोरका झाला आणि ही महाराष्ट्राची पोकळी न भरून निघणारी ही पोकळी आहे. आणि आम्ही बेडग ग्रामपंचायतच्या वतीनं आमचा बेडग जिल्हा परिषद गट सर्व उमेदवार सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं मी आज दादांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज संध्याकाळी भारतीय जनता पार्टी बेडग जिल्हा परिषद गट यांचा प्रचाराचा शुभारंभ आणि बैठक आज बेडग गटाची होती. आज अचानक सकाळी ही घटना, दुःखद घटना आमच्या कानावर आली. त्यामुळे आज सर्वच प्रचार यंत्रणा सगळंच कार्यक्रम आम्ही रद्द केलेले आहेत.
आज सकाळी अचानक एक दुःखद घटना संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या कानावर पडली आणि अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेला. आज जे महाराष्ट्राचे आपले अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. खरं तर असं अकाली निधन झाल्यामुळं महाराष्ट्रावरचा एक अत्यंत मोठा, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचाच दादा आज आपल्या महाराष्ट्रातून निघून गेला. ह्या महाराष्ट्रामध्ये असा नेता होणार नाही अशी परिस्थिती आहे. खमक्या नेता म्हणून त्याची आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ओळख होती, पण आज आपल्यातून ते निघून गेले. खऱ्या अर्थानं त्यांना आम्ही सांगली जिल्हा बँकेचा एक डायरेक्टर म्हणून आणि या बेडग विधा बेडग जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आणि मल्लेवाडी, नरवाड, विजयनगर आणि बेडग या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, इथल्या शेतकऱ्यांच्या वतीने, सर्व माता भगिनींच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
डोंगर कोसळलेला आहे. महाराष्ट्रावर हा कुटुंबाचा म्हणजे एक मोठा डोंगर कोसळलेला आहे. त्याच्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी ही मी प्रार्थना करतो.